नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो तुम्ही टायटल वाचलेलं बरोबर आहे, 10 रुपयामध्ये Idli. वडाळ्याला नादब्रह्म म्हणून एक आउटलेट आहे, तिथे 10 रुपयात Idli मिळते. त्यांचं एक वाशीला पण आहे. वडाळ्याचा एक वर्ष झालं ओपन झालं असेल. वडाळा ईस्टला आपण सॉरी वडाळा वेस्टला बाहेर पडलो की लेफ्टला जायचं 4 रोडला, तिथे ते नादब्रह्म म्हणून आउटलेट आहे. तर तिथे आम्ही गेलो, 10 रुपयाला एक सिंगल Idli मिळते. थत्ते Idli पण मिळते तिथे. थत्ते Idli मी दाखवली आहे, मी ती घेतलेली आम्ही खायला. <clears throat> आणि कॉईन Idli पण मिळते त्यांच्याकडे, ती 14 Idli असतात त्यामध्ये छोट्या छोट्या, त्या पण एक आहेत. तर ते नक्कीच तुम्ही बघा नादब्रह्म. ते आम्हाला पण बराच दिवस जायचं होतं, तर आम्ही गेलो, आवडलं म्हणून केलं. त्याबरोबर प्लस अपोजिटला ब्रिज अलबेला म्हणून एक स्वीटचं दुकान आहे, फेमस आहे ते, बरंच जुनं आहे. पण तिथे फर्स्ट टाईम मी ते एक तिकडे मी लस्सी घेतली, ती मला आवडली, वेगळी घेतली मलाई लस्सी विथ मलाई म्हणून मस्त होतं. आणि कुल्लडचा एवढा मोठा कप होता. तर नक्की तुम्हाला आवडेल. छोटासा ब्लॉग होता, एक छोटासा मला त्या अपडेट द्यायचा होता, त्यासाठी केलेला. आणि प्लस आमच्या माईकची पण नवीन माईक घेतला, त्याची पण टेस्टिंग चालू होती. सध्या ओके वाटतो आहे, कॉस्टिंगप्रमाणे ओके वाटतो आहे. बघूया आपलं मॉनिटायझेशन झालं की नंतर पुढे इन्व्हेस्टमेंट कशी करायची ते बघूया. ओके, नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. किती प्रकारच्या इडल्या त्यांच्याकडे आहेत, तिथे मेनू दाखवला आहे. Idli ती का खायची ते पण दाखवलं आहे त्यामध्ये, त्यांनी लिहिलं आहे तिकडे. आणि ते ऑल डे चालू असतं. तर ते नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. जो कोण जाऊन आला असेल त्यांनी पण सांगू शकता मला, जो कोण जाऊन आला असेल तर. आणि सगळ्यांनी मला लवकर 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 आपण नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom Shriram ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. आता यांच्याकडे बघा, ही एक Idli आहे, ही बटन घी Idli मसाला आहे, मसाला Idli आहे, त्यामध्ये 14 पीस येतात. ओके, हे 14 पीस आहेत आणि व्हरायटी ऑफ Idli आहे त्यांच्याकडे, तुम्ही बघू शकता इथे बऱ्याच आहेत. आणि मेन म्हणजे काय माहिती, यांच्याकडे Idli ती मेन ती बेसिक Idli, Idli चटणी सांबार तो 10 रुपयाला आहे. हां, आणि इकडे त्यांचे ते रिझन्स म्हणजे त्यांनी लिहिलं आहे का आपण इथे खायचं म्हणून. तर आपण काय घेतोय बेसिक. त्यावर आता मस्त तूप टाकलेलं आहे. आणि कुठली पावडर असते ही?
हा स्पेशल मसाला आहे.
हा स्पेशल मसाला आहे का हा?
तो पोडी Idli वापरतात तसा. अच्छा, तो हे एक आहे. आणि इडलीची साईज पण तुम्ही बघू शकता मोठी आहे. आणि परत वरनं एक त्यांनी लेअर अजून एक ॲड केलेली आहे तुपाची. आणि सांबार नेहमीप्रमाणे आणि चटणी. तर ही आपली अशी एक बेसिक थट्टे Idli तयार होते. तर आपण एकदा टेस्ट करून घेऊया. आणि साईज बऱ्यापैकी मोठी आहे यांच्याकडे. मस्त.
ते काय ह्याचा मसाला गन पावडर आहे.
गन पावडर आधी आणि चटणी आहे बेसिक. तू खाऊन बघ, टेस्टी आहे, मोठी Idli आहे. एवढं म्हणजे आपला एक पंजा आहे ना आपला हा पाम, एवढी मोठी Idli आहे. त्यावर पहिली काय केली, एक लेअर टाकली, घीची लेअर टाकली तुपाची. त्यानंतर मग ती पावडरची एवढी थिक लेअर अशी मसाला तो टाकला पोडी पावडरची. आणि नंतर मग परत अजून त्याच्यात तुपाचा टाकलं. असं आहे. तू खाऊन बघ, तुला कसं वाटतं. मस्त आहे. बेसिक रिझन्स आहेत आपण Idli का घ्यायची, नादब्रह्माची Idli का, ते दिलं आहे काउंटरलाच. आणि तिथे त्यांचे पार्सलप्रमाणे म्हणजे प्लेटप्रमाणे त्यांचे रेट्स आहेत की कसे पार्सल असणार, कशा प्लेटला किती रेट, कसं काय ते. जीपे चालतं यांच्याकडे. आणि हे त्यांचं असं ओपन किचन आहे. म्हणजे दादा, आपल्याकडे अजून हे नादब्रह्म इडलीत अजून कुठे कुठे ब्रांचेस आहेत?
नवी मुंबईमध्ये आहे, ईस्टला आहे, वेस्टला आहे, वेस्टर्नमध्ये पण आहे.
ओके ओके, नवी मुंबईमध्ये ईस्ट वेस्टला आहे ना. ओके, आणि इकडे वडाळ्यातलं हे कधी चालू झालं आहे?
आता याला एक वर्ष होईल पुढच्या महिन्यामध्ये.
एक वर्ष होईल. स्टेशनला बाजूला लागूनच आपल्या ना हे. आणि याच्यात चालू कसं ऑल डे असतं काय?
All day.
All day असतं.
सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10:30पर्यंत.
सकाळी 6 ते रात्री 10:30पर्यंत. तिथे मागे वडाळा स्टेशन आहे आणि वडाळा स्टेशन आपण वेस्टला बाहेर आलो की इथे समोर बघायला तिथे नादब्रह्म Idli आहे. आणि हा रोड जातो टुवर्ड शिवडीला आणि हा जातो फाय गार्डनला आणि हा येतो माटुंग्या फायरवरनं येतो. तर तिकडे जाते नादब्रह्म Idli. आता आपण क्रॉस करूया. चार रोड आहे, चार रोड फेमस आहे वडाळ्याला, बरोबर ब्रिज अलबेलाच्या अपोजिटला आहे ते. ओके, चलो. आणि इथे आपण बघितलं ना ब्रिज अलबेलाला आपण मी पहिलं यायचो, हे बरोबर नादब्रह्म Idli आहे ना, ते बरोबर अपोजिटला टुवर्ड्स सायनच्या रोडला राहिला. आणि इथे Idli पण मिळते यांच्याकडे, Idli मिळते. आणि काय काय आहे हे स्वीटचं पण आहे इथे बघाल ना, ते स्वीटचं पण आहे त्यांच्याकडे. तर तुम्ही आता आम्ही छास घेतो, आता छास सध्या आपण लस्सी घेतो ना, छास नाही ना. हां, आणि कुल्लडच्या ग्लासामध्ये लस्सी, आणि ते पण एकदम मस्तपैकी दही बी टाकून देतात यार. हो, पण दही नाही आहे, मलाई आहे का? दही आहे, दही आहे, मलाई आहे, मलाई आहे. भारी भारी झालं आहे, हे काम भारी गेलं आहे. अरे वा, म्हणजे इकडे मस्त एक नवीन आयटम मी फर्स्ट टाइम एवढ्या वर्षात मी पण फर्स्ट टाइम बघितला. Thank you sir.
कसं वाटतं हे?
हा, म्हणजे चमच्यानीच खायला पाहिजे एवढं एवढं.
माईक आहे, आपण नाहीतर माईक टेस्टिंगवर ठेवला काहीतरी.
म्हणजे चमच्यानीच खाल्लं पाहिजे एवढंसं अजून.
माईक घे म्हटलं जवळ जवळ माईक जवळ तुला बोलेल आता.
अच्छा.
तर माईकची पण टेस्टिंग होते ना तेवढी.
हा.
आणि टेस्ट करून सांग कसं वाटतंय. चिल्ड एकदम, एकदम चिल्ड आहे ना एकदम.
मस्त आहे. म्हणजे एवढ्या गरमीमध्ये ना हे चांगलं वाटतंय.
हा एकदम चिल्ड एकदम मस्त ना, भारी ना.
आणि मेन म्हणजे वरती जी मलाई टाकली आहे ना, त्याने अजून मजा येते.
हा, ते अजून भारी वाटतंय.